नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. खूप दिवसापासून एक कमेंट होती की ताई बटर चिकन दाखवा दाखवा. मग श्रावणही चालू होता त्यामुळे दाखवले नव्हते, मग आज म्हटलं दाखवूया. चला, रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व इथून पुढे नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता मी घेतलेले आहे अर्धा किलो चिकन आहे, त्याच्यामध्येच मी हळद, मीठ व थोडं काश्मीरी लाल तिखट, एक चमचा लिंबाचा रस घालून घेते बघा. एक चमचा लिंबाचा रस घालून घेऊन त्याच्यामध्येच एक चांगलं एक वाटी फ्रेश दही आहे तेही मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे व ओले मिरची आहे त्याचे लहान लहान असे बारीक तुकडे करून मी घालून, म्हणजे एकदम पण बारीक नाही, मध्यम साईजचे तुकडे करून त्याच्यामध्ये घालून घेते बघा. आणि त्याच्यामध्येच मी बटर आहे तेही एक क्यूब थोडे चौकोनी आहे तेही ह्याच्यामध्ये घालून घेते. चांगला असं मिक्स करून घ्यायचं बघा हे, जेणेकरून त्याच्यामध्येच मी एक चमचा तूपही घालून घेते बघा. तूप तूप का घालायचं, जेणेकरून त्याचा स्मेल असतो तोही छान येतो. आता हे पूर्ण असं मिक्स एकजीव पूर्ण मसाले लागले हवे पाय गेले पाहिजेत चिकनला, त्याच्यासाठी सगळं असं पूर्ण मिक्स करून घेते बघा. आता एक पाच दहा मिनटासाठी मी असंच हे साईडला ठेवून घेते व भांड्यांचाही पसारा जास्त न पाडता त्याच्यामध्येच मी तुम्हाला बटर चिकन आणि बटर चिकनला कसं जास्त थोडा वेळही लागतो, परंतु रेसिपी छान होते. आणि मी रेसिपी टाकते त्यावेळी आधी आम्ही घरी ट्राय करतो, रेसिपी आम्हाला आवडली तरच मी यूट्यूबला टाकते, नाहीतर मी व्हिडिओ अपलोड करत नाही. आधी आम्ही घरातलीच पूर्ण माझ्या मुलांना मी देते रेसिपी, मलाही चांगली आव झाली किंवा त्याच्यात मीठ ते प्रमाण ते व्यवस्थित झालं तरच मी व्हिडिओ हा अपलोड करते. त्याच्यामुळे चवीलाही चिकन हे बटर चिकन खूपच छान झालं होतं, म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करू. त्याच्यामध्येच बघा मी आता हे मसाले आहेत हेही भाजून घेते. त्याच्यामध्ये मी कांदा, टॅमॅटो, ओली मिरची, बटर, आलं, लसूण व दहा बारा काजूचे काजूचे तुकडे, म्हणजे माझ्याकडे काजू पाकळी होती तीही घातलेली आहे. आता त्याच्यामध्येच एक चमचा काश्मीरी तिखट व त्याच्यामध्ये एक चमचा आपलं घरगुती लाल तिखट असतं तेही घालून त्याच्यामध्येच असं पाणी घालून मसाला हा पूर्ण झाकण ठेवून एक पाच दहा मिनटासाठी शिजवून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातले टॅमॅटो असतात ते चांगले गीर शिजवून शिजले की आपली जो मसाला असतो तो क्रीमी असा छान हॉटेल जसं आपल्याला हॉटेलमध्ये भेटतं तसं क्रीमी छान असा होतो. मसाले आपल्याला झालेला आहे, तोही मी गार करून घेतलेला आहे बघा. आणि तो छान असा मिक्सरला लावूनही घेतलेला आहे. आणि मग त्याच पातेल्यामध्ये मी आता चिकनही फ्राय करून घेणार आहे. बटर त्याच्यामध्ये मी एक चमचा बटर घातलेला आहे व मी चिकनमध्येही आधी बटर घातलं होतं. त्याच्यामध्येच आता मी बघा पूर्ण असं चिकन पूर्ण पसरून घेऊन एक पाच दहा मिनटं झाकण देऊन पाच पाच मिनटाला असं आलतून पलतून घेऊन ते चांगले असे चिकनचे काप असतात ते पूर्ण म्हणजे ड्राय करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी शोषलं गेलं पाहिजे. आणि थोडं तळाला चिकटतंच, कारण की त्याच्यामध्ये आपण दही वापरलं असतं. बघा आता मी साईडला काढूनही घेतलेलं आहे आणि त्याच आता कढईमध्ये कढई गरम करून घेतलेली आहे बघा. त्याच्यामध्येच मी आता एक च एक चमचा तूप डायरेक्टच मी घातलेला आहे, तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच थोडं बटर, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदाचं प्रमाण मी थोडं कमी घेतलेलं आहे कारण की मी आधी कांदाही प्युरीलाही कांदा वापरलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा घालून त्याच्यामध्येच आलं लसणाची पेस्ट घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्येच काश्मीरी लाल तिखट व थोडं घरगुती तिखट घालून थोडंसं मसाला शिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं बघा. आता आपण बघू इकडं मी मसालेही शिजवत ठेवलेले आहेत आणि आता आपलं बघू चिकनही बघा आता आपलं चिकनही छान असं शिजलं गेलेलं आहे. थोडा वेळ लागतो मात्र रेसिपी ही छान होते व मुलांना अगदी लहान मुलेही आवडीने खातील. काय झालं होतं, मी मसाला घालता वेळी कॅमेराही म्हणजे मला वाटलं की व्हिडिओ चालूच आहे व मी मसाला घालताना तुमच्याबरोबर नाही आली ती क्लिप, त्याच्यामुळे बघा आता मी मसाला घालून घेतलेला आहे. तो शिज थोडा वेळ शिजत ठेवणार आहे. त्याच्यामध्येच मी आता एक चमचा साखर घालून घेतलेली आहे आणि ही जी मी दुधावरची शाई आपली फ्रेश शाई असते बघा तीच घालून घ्यायची आहे. थोडी मिक्सरला फिरवून घेतला तरी चालतं. त्याच्यामध्येच बघा आता मी ते शाई ही चांगली अशी घालून घेऊन त्याच्यामध्येच आता मी हे चिकन जे फ्राय केलेलं आहे तेही ह्याच्यात घालून घेते व एक पाच दहा मिनटासाठी वाफ देऊन दे घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या जे चिकन असतं ते छान असं शिजलं गेलं आहे बघा. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे ती.